T V nine Maza live न्यूजमध्ये मी शिफा शेख चांद आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
महागाव तालुक्यातील आंबोडा कलगाव शिवारात बिबट्याचा धुमाकूळ. मागील आठ ते दहा दिवसापासून आंबोडा कलगाव या शिवारात बिबट्याचा वावर सुरू असून पाळीव प्राण्याचे बळी पडत आहेत. कलगाव आंबोडा शेत शिवारात शेतकरी वर्गाला धोका निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण दिसून येत आहे. वन परिक्षेत्र महागाव यांनी बिबट्याचा बंदोबस्त करण्याबाबत जिल्हाधिकारी यवतमाळ, महागाव तहसीलदार यांच्या मार्फत आज अनेक शेतकऱ्यांनी लेखी निवेदन सादर केले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गोविंदराव देशमुख सवनेकर, विशाल पवार, अध्यक्ष खरेदी विक्री संघ विनोद पाटील, पंजाबराव करपे, ओमकार भवानकर, सुशील राऊत, विजय वजिराबादे, अमोल राऊत, परमेश्वर गुडूप यांच्यासह परिसरातील इतर अनेक शेतकरी यावेळी उपस्थित होते. Bureau report, T V nine Majha live न्यूजसाठी एस के शब्बीर, महागाव.
महागाव तालुक्याच्या अ, शेतशिवारात बिबट्याचा हैदोस वाढला असून यापूर्वी रानडुक्कर, रोई यांच्या त्रासाने शेतकरी वैतागून गेले आणि यात पुन्हा भर या बिबट्याने थैमान घातले असून आजपर्यंत दोन चार मुख्य प्राण्यांची शिकार केली. आणि या संदर्भात अ, आमच्या आंबोडा येथील आणि कलगाव येथील शेतकऱ्यांनी अ, वन विभागास लेखी निवेदनाद्वारे कळवले, परंतु त्या ठिकाणाहून कुठलाही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे आज आम्ही थेट जिल्हाधिकारी यवतमाळ, तहसीलदार महागाव यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यवतमाळ यांना कळविले असे असून यापुढे एखाद्या वेळेस मनुष्यासुद्धा तो हल्ला करून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं वन विभागाला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्वरित आदेश करून या बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा जीव गेलेल्या एखाद्या शेतकऱ्याचा जीव गम गमावल्यानंतर काही उपयोग होणार नाही. आणि या बिबट्यामुळे शेतकरी शेतात मजूरसुद्धा काम करायला येण्यास तयार नाही. सध्या हंगामाचे दिवस जवळ आले आहेत, परंतु या बिबट्याची दहशत एवढी काही झाली की शेतात मजूरसुद्धा यायला तयार नाही. आणि अगोदरच मजूर म्हणजे या सरकारने लाडकी बहीण योजना अशा अमुक तमुक योजना काढून सगळे म मजूर आज तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत आणि चार दोन मजूर जर मिळाले ते सुद्धा या बिबट्याच्या दहशतीमुळे येत नसल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी हैराण झालेले आहोत. त्यामुळं माननीय जिल्हाधिकारी साहेब याची दखल घेतील अशी मी आपणास विनंती करतो.